विकासाचा हुकमी एक्का असलेल्या आमदार डॉ.
हॅलो.
सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामाच्या जोरावरच बेडग जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील उमेदवारांना विजयी करण्याचा मतदारांचा संकल्प. राजू कोरे. विजयनगर येथील भाजपच्या प्रचार फेरीस मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विकासाचा हुकमी एक्का असलेल्या आमदार डॉ.
मला पॅन कार्ड तो आहेच त्याचं माझं.
सुरेशभाऊ खाडे
शुभम देखील मैसेज आयशे है कर बोले आयशे कर.
यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावरच बेडग जिल्हा परिषद येथील
ये ये की आल्याशिवाय कसं जायचं बाहेर? नाही नाही, काय नाही, मला वेळ नाही तेवढा हात पाय धुवायला.
भाजपच्या उमेदवार सौ.
वेळ नाही आहे.
अस्मिता बाळासाहेब होनमोरे व नरवाडच्या भाजपच्या पंचायत समिती गणातील उमेदवार रुपाली महेश कांबळे यांना मतदारांनी मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प केला असल्याचे प्रतिपादन विजयनगरचे माजी सरपंच राजू कोरे यांनी व्यक्त केला आहे.
तुम्हाला ये क्या यो नाही आहे.
बेडग जिल्हा परिषद
तुमचं काय काम होतं?
तेच ते ह्याचे पैसे यायचे बंद झाले
गटातील भाजपच्या उमेदवार सौ. अस्मिता बाळासाहेब
लाडकी बहीणचं.
लाडकी. हा.
होनमोरे, नरवाड पंचायत समिती गणातील उमेदवार रुपाली महेश कांबळे यांच्या
लाडकी बहीणसाठी आता तुम्हाला एक काम करावं लागणार, तुम्हाला जावं लागणार अंगणवाडी सेविकेकडे. अंगणवाडी सेविका.
अंगणवाडी हा.
प्रचारार्थ विजयनगर येथे गावातून घर टू घर
तीच आता जे काय आहे ते अंगणवाडी सेविका.
मग काय करायचं मग काय?
प्रचार पदयात्रा व प्रचार फेरी काढून मतदारांना मतदान करण्याचे
त्यांच्याकडे जाऊन विचारायचं, ते लोक सांगतात तुम्हाला.
तिथे गेल्यावर त्यांनी काय म्हणतात, हे आमच्या हद्दीत येत नाही म्हणून
आवाहन भाजपच्या उमेदवारांनी केले.
हद्दीत येत नाही म्हणजे?
यावेळी
म्हणजे आम्ही ते अभयनगरमध्ये राहतोय ना, मग ते आहे
हां हां.
भाजपच्या दोन्ही
राजूनगरमध्ये.
मग अभयनगरची कोण आहे बघा अंगणवाडी सेविका.
महिला उमेदवारांसमवेत sangli जिल्हा परिषदेच्या
तिथे एकच आहे ती.
नाही, महापालिकेत जाऊन विचारायचं अभयनगरची अंगणवाडी सेविका कोण आहे सांगा.
माजी सभापती सौ. प्राजक्ता नंदकुमार कोरे, विजयनगरचे माजी सरपंच राजू कोरे, नंदकुमार कोरे
मग ते सांगतात तुम्हाला, मग तिथे जायचं असं आहे.
त्यांनी काय कागद बिगद मागतात काय?
आदींसह गावातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी
काय प्रोसेस काय?
डायरेक्ट होऊन जायचं, करून येतं
व कार्यकर्त्यांनी या प्रचार फेरीमध्ये सहभाग घेतला होता.
इथनं काय होणार नाही.
नाही इथून
नाही, गेल्यावर एकदा करून घेतला म्हणून तुम्ही डॉक्युमेंट.
विजयनगर येथे भाजपने काढलेल्या या प्रचार पदयात्रा व फेरीस मतदारातूनही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
ऑनलाईन होतं म्हणून विचारतो. पूर्ण करायचं गरज नाही, ऑनलाईनच करा.
विजयनगर,
आणि मी जाऊन पण आलो परत प्रोसेसला.
नरवाड, बेडग, मल्लेवाडी आदी गावात रस्ते, लाईट, जलजीवन मिशन योजनेसह विविध विकास कामांसाठी
त्यांनी मला म्हटले की साईन करून द्या तुम्ही, एक रुपया घेणार नाही, फ्रीमध्ये. नाही म्हणजे हे कुठलं नवीन कारभार आहे, सरकार पगार आहे का मला? मी जाऊन आलो.
नाही ते तर अंगणवाडी होईल.
आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन
मेरे बहन
होय, आम्हाला 3-2 महिने व्हायला लागले.
गावचा सर्वांगीण विकास केलेला आहे. विकासाचा हा हुकमी एक्का व त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावरच विजयनगरसह बेडग, नरवाड, मल्लेवाडी येथील प्रत्येक गावामधील मतदारांनी भाजपच्या या दोन्हीही महिला उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प केला असल्याचे माजी सरपंच राजू कोरे यांनी यावेळी सांगितले. केंद्रात व राज्यात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे मतदारांनी देखील भाजपच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील उमेदवारांना या निवडून दिल्यास या पुढील काळामध्ये विकास कामासाठी मोठा निधी प्राप्त होईल व गावचा सर्वांगीण विकास करण्यात कोणत्याही अडसर येणार नाही. तेव्हा भाजपच्या या दोन्ही महिला उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहनही माजी सरपंच राजू कोरे यांनी शेवटी केले आहे. Darpankar न्यूजसाठी विनायक तांबोळकर, miraj.
आज देशात व राज्यात केंद्र शासन आणि राज्य शासन हे दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि सर्व मतदारसंघातील नागरिकांचं मत आहे की जर राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असेल तर निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिल्यास नक्कीच त्या दोन्ही उमेदवारांना चांगल्या पद्धतीने निधी मिळेल आणि मतदारसंघाचा विकास होईल, कायापालट होईल. या भूमिकेत या जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार आज आहेत आणि सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की राज्यात ज्यांची सत्ता आहे, ज्यांची केंद्रात सत्ता आहे, त्यांच्याकडूनच आपला विकास होऊ शकतोय. इतर पक्षाला मतदान करून आपलं मत वाया घालवण्यापेक्षा निश्चितपणानं ते कमळापुढचं बटन दाबून आपण निश्चितपणानं त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून देऊन राज्यातील आणि केंद्रातील निधी आमच्या जिल्हा परिषदला असो, पंचायत समिती असो आणि गावात असो, तो आणण्यासाठी फार मोठी मदत होणार आहे. आणि त्यामुळे सर्व मतदारांनी निर्धार केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीला आम्ही पूर्ण बहुमतानं निवडून देऊ असा ठाम विश्वास मतदारांनी सर्व मतदारसंघातील व्यक्त केलेला आहे. विजयनगर या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात आज प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार जिल्हा परिषदेचे अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि त्याचबरोबर पंचायत समितीच्या उमेदवार रुपाली महेश कांबळे यांच्या आज प्रचाराप्रित्यर्थ विजयनगरमध्ये मोठ्या प्रमाणात अशी रॅली काढण्यात आली. डोर टू डोअर, घर टू घर असं सर्व मतदारांना फिरून भारतीय जनता पार्टीच्या विकास कामांच्या जोरावर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचे सर्वांना आवाहन करण्यात आले. त्याचबरोबर या गावातील आमच्या विजयनगर असेल, बेडग असेल, मल्लेवाडी असेल आणि नरवाड असेल, या चारही ठिकाणी या miraj तालुक्याच्या विकासाचा व आमच्या गावचा विकासाचा हुकमी एक्का आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून करोडो रुपयांची विकास कामं या आमच्या मतदारसंघात झालेली आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व लोक काम करतोय. आणि सुरेश भाऊंनी त्यांच्या कार्यकालामध्ये आज आमच्या गावामध्ये प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात या बेडग मतदारसंघात मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिलेला आहे. बेडग असेल, मल्लेवाडी असेल, नरवाड असेल, विजयनगर चारही गावांना आज मल्लेवाडीसारख्या गावाला पिण्याच्या पाण्याच्या स्कीमसाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरेश भाऊंनी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. नरवाडला जलजीवन योजनेअंतर्गत निधी दिला आहे. त्याचबरोबर बेडगेला देखील दिला आहे, विजयनगरला देखील मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. सर्वांगीण विकास करण्याचं जे सुरेश भाऊंचं स्वप्न आहे ते येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडून देऊन हे सुरेश भाऊंचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला सर्व गावकऱ्यांनी आम्ही ठाम निर्धार केला आहे की येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही उमेदवार आम्ही पूर्ण ताकदीनं निवडून आणू असा सर्व गावानं संकल्प केलेला आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.